बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. आज सकाळी पावणे अकराच्या दरम्यान Kolhapur ते बालिंगा रस्त्यावर अपघात झाला. एका पाणी टँकरच्या मागच्या चाकाखाली सापडून दत्ता दिवटे यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर करवीर पोलिसांनी टँकर चालक सिरताज सिंग सकमल सिंगला अटक केली आहे. एकीकडं या रस्त्याच्या अर्धवट आणि संथ कामामुळं गेल्या वर्षभरात अनेक अपघात झालेत. त्यात आज पंच्याऐंशी वर्षांच्या दिवटे यांचा बळी गेला.
Kolhapur ते बालिंगा या रस्त्याजवळच्या शिंगणापूर रोडवरील दत्तनगरात श्रीकांत गुंडा हे त्यांचे मामा दत्ता दिवटे यांच्यासोबत राहतात. दिवटे यांचा मुलगा आणि सून पुण्यात काम करतात. त्यामुळं गेल्या काही वर्षांपासून पंच्याऐंशी वर्षाचे दत्ता दिवटे हे भाच्याजवळ राहायचे. आज सकाळी ते बालिंगा रोडवरील गजानन महाराज मंदिर परिसरात फिरायला गेले होते. तिथं मित्रांसोबत गप्पा गोष्टी करून दत्ता दिवटे घरी परत येत होते. Kolhapur ते बालिंगा या रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते. गेल्या वर्षभरापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. नव्यानं बनवलेल्या सिमेंटच्या रस्त्यावर टँकरमधून पाणी मारण्याचं काम सुरू होतं. त्यासाठी टँकर चालक सिरताज सिंग सकलाम सिंग हा टँकर मागे घेत होता. त्याचवेळी घराच्या दिशेनं चालत निघालेल्या दत्ता दिवटे यांना पाठीमागे येणाऱ्या टँकरची धडक बसली. काही कळायच्या आतच टँकरचा मागील चाक अंगावरून गेल्यानं दिवटे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी प्रचंड गर्दी झाली. करवीर पोलीस ठाण्यातील हवालदार तानाजी गुरव आणि कॉन्स्टेबल अमर यादव यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. त्यानंतर दत्ता दिवटे यांचा मृतदेह सीपीआरमध्ये पाठवून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. या अपघात प्रकरणी मूळचा उत्तर प्रदेशातील पण सध्या कोपर्डी इथं राहणारा टँकर चालक सिरताज सिंग सकलाम सिंग याला पोलिसांनी अटक केली आहे. गेले वर्षभर Kolhapur गगनबावडा रस्त्याचं काम रखडलं आहे. त्यातून अनेक अपघात होत आहेत. या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होणं गरजेचं आहे.